आगामी निवडणुकांच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पक्ष ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईमधील ज्या लोकसभेच्या 6 जागा आहेत त्या 6 जागांचं सर्वेक्षण भाजपा केंद्रीय नेतृत्वाकडून किंवा पदाधिकाऱ्यांमार्फत करत असल्याची माहिती जी आहे ती विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि या माहितीच्या आधारे जे महाराष्ट्रातून सध्या राज्यसभेवर आहेत ते केंद्रीय मंत्री पियूष गोयल हे मुंबईमधून आपली लोकसभेची निवडणूक जी आहे ती लढू शकतात अशी माहिती आत्ता समोर आल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीत जर आपण पाहिलं तर आगामी निवडणुकांच्या दृष्टिकोनातून केवळ मुंबईच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभरासाठी भाजपाने एक ॲक्शन प्लॅन आखल्याचं पाहायला मिळतंय. त्याच्यामध्ये प्रत्येक लोकसभा निवडणूक निहाय निवडणूक प्रमुख असतील किंवा शहरी भागात बूथ चलो अभियान असेल, गाव पातळीवर गाव चलो अभियान असेल, या सगळ्या अभियानांच्या माध्यमातून जे आहे ते भाजपाने कंबर कसल्याचंच पाहायला मिळतंय. पंतप्रधान narendramodi यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी अबकी बार 400 पार ह्या जो भाजपाचा नारा आहे तो नारा साध्य करण्यासाठी भाजपा प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्याच अनुषंगाने पियूष गोयल यांना मुंबईतून लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याची शक्यता जी आहे ती व्यक्त केली जाते. त्या अनुषंगाने भाजपा चाचपणी करत असल्याची माहिती देखील समोर आली आहे. पियुष येरवडेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.